तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आपण आता इथे आहोत मुंबईला, आझाद मैदानाच्या जवळच आहोत. आणि तुम्ही आता गाड्या बघितल्या असेल कुठे किती किती आहेत त्या. आपल्यासोबत आता शूटर आपला कल्पेश आहे, जो आपण कुठेही मोर्चा असू दे आपण इथे एकत्र असतोच असतो. वाशीला झाला होता तिकडेही होतो, राजसाहेब ठाकरेंच्या साईडला झाला होता तिथे एकत्र करणारा पण आपण इथे होतो. आणि आता इथून याचा दाखवण्याचा प्रयत्न करतोय की मराठे जे आलेत आपल्या इथे मुंबईमध्ये आलेत त्यांचा हाल कसे आहेत, कसं म्हणजे त्यांचं बाकीचे हालचाली कशा आहेत त्या बघायसाठी आपण आलो. तर आपण इथे बघू शकता की अख्खे इथे जेवणही चालू आहे. बघा पाऊस पण खूप चालू आहे. हे बघा इथे जेवण चालू आहे. तुम्हाला काय सुविधा विविधा आहेत का नाही इथे?
काहीच नाही, आम्ही स्वतः करायला स्वतः करायला
काही सुविधा सुविधा काय
हा हे बघा ते जेवणही चालू आहे,
स्वतः स्वतः
पाणी पण नाही, पाणी प्यायला पाणी पण
स्वतः चालू आहे खिचडी स्वतः.
लाईव्ह आहे का दादा?
नाही.
पाणी पण नाही देत आहेत ना.
हा, तीन दिवस झाले आंघोळ केली नाही.
काहीच नाही, काही हे आपलं स्वतःच आहे, स्वतःच.
विकत आणायचे, शिक्षण टाकून द्यायचा, पण करायचा.
हा हा
हॉटेली बिटेली चढ बंद केल्या.
हॉटेल पण बंद केले आहेत.
हो, जेवण नाही, काही नाही, काही नाही, आम्ही स्वतःच चालू आहे.
हो,
हा आणि तुम्ही किती काल सहा दिवस पण इकडेच होते ना?
नाही नाही, चौथा पाच चौथा दिवस नाही आम्हाला इथे.
चौथा दिवस पण पुण्यावरून आलेत का इकडे?
हो, नाही नाही, हिंगोली हिंगोली.
पण मग हिंगोलीवरून आहेत.
हा,
पण खूप खूप जास्त हे हाल पण होत आहेत. आणि साईडला पावसाचे पण एक साईडला ह्या लागलेले आहे. आता तिकडे आझाद मैदानामध्ये कसं काय चालू आहे?
असंच पावसाचं वातावरण चालू आहे
खूप घाण आहे तिथं, चिखल वगैरे आहे.
हा हा चिखल पण आहे ना खूप.
पण हा
हा,
आणि पोलीस का सहकार्य करतायत का नाही करतायत?
सहकार्य करतात.
नाही नाही, काही नाही.
करतायत नाही, चांगलं आहे चांगलं आहे.
हो, सहकार्य पोलीसवाले करायचं, पण पब्लिक कसं आहे, लय असल्यामुळे त्याला बी अवघड व्हायला ना ते.
हा काय
आणि आणि त्याच्यामुळे जे बसता येईल ना आझाद मैदानावर, जे पब्लिक आता जेवण करून तिथे आझाद मैदानावर जाणार आम्ही.
हा हा तेच झालं सगळीकडे स्टेशनवरती पण सगळीकडे तेच चालेल तिकडे.
हा, स्टेशनमध्ये आता जेवण केले की अं, एकदा
हा
स्टेशनला झोपायला चाललो आम्ही.
ज- दादा भेट द्यायची,
हा मग
स्टेशन
दादाला भेट दिली, हा स्टेशनला झोपायचं झालं.
स्टेशनला झोपायला.
दादाला घरी.
हा कुठल्या आपल्या ह्या सी एस एम टीला.
हा,
हा,
हा, एस एम ला या लोकल.
हा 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 लोकलला तिथे झोपा आम्ही तर बोलतोय. आणि आरक्षण घेतल्याशिवाय जायचं नाही.
नाही नाही,
नाही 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 नाही, आरक्षण
नाही नाही, जाणार नाही आम्ही.
नाही तेच बरोबर आहे, सांगा ते बाय तेच पाहिजे.
जाणार नाही, जाणार नाही.
चालेल चालेल, धन्यवाद.
गुलाल आमचा दादा लाईव्ह आहे का?
हा गुलाल आपलाच आहे. हा लाईव्ह नाही आहे, रेकॉर्ड होत आहे फक्त. हा टाकू आपण सगळीकडे नाही युट्यूबला.
इंस्टाग्राम आहे का वगैरे काय?
हा मोस्ट ऑफ बघा सगळे चालत आहे. तर क्रिकेट पण चा चालू आहे. तर करू का शूट? आईच्या बात बघा इथे ना आपले बंधू पण क्रिकेट पण खेळायला चाललेत का हे नाही. हे बघा इथे चालू आहे क्रिकेटचं शूट आलेत. तुम्ही कुठून आलेत? नारेगाव. अरे जमाना बाय परभणी, जगात भारी परभणी.
परभणी, जर्मनी, भारतात परभणी.
वाय ग झालाच पाहिजे गुलाल आपला. या बाय.
जाणारच नव्हत,
हा बाय आम्ही पण आहेत.
पाटलांना आदेश दिल्याशिवाय जाणारच नव्हत, शंभर टक्के.
चालेल चालेल.
पाहू शकता इथे ना यांचा विरंगुळण्यासाठी काय आहे नाही, तर यांनी हे साऊंड सिस्टम लावले स्वतःचा विरंगुळा घालण्यासाठी. आणि इथे कल्पेश पण आहे बघा, हे काका नाचतात आपल्या इथे. नाचा नाचा नाचा. बाबा, काय झोपायची व्यवस्था केलेली आहे का नाही इथं? काय कसल्या
नाही ना, झोपायची व्यवस्था काय केलेली नाही. आम्ही आमच्या गाडीतच स्वयंपाकाची आणि जेवायची.
इथंच आहे जेवायला स्वयंपाकाचा. आणि पोलीस काय सहकार्य करतात का नाही?
पोलीस काय इथं ट्रॅफिक एवढी जाम होती, काय बघत नाहीत ना.
हा काय जास्त काय हे पण लक्ष पण देत नाही तेवढं.
काय पण लक्ष देत नाही, स्वच्छता नाही.
तुमचा आज किती दिवस? दुसरा दिवस का?
हा,
कितवा दिवस तुमचा? दुसरा दिवस.
आम्हाला आता आम्ही सत्तावीस ला सकाळी आलो, अठ्ठावीस एकोणतीस.
हा, आणि कुठून आले तुम्ही?
धाराशिव जिल्हा.
शिव धाराशिव जिल्हा, धाराशिव.
हा, धाराशिव जिल्हा.
आणि तुम्ही असं एकटे येताय, अजून कोण? भरपूर लोक असतील ना?
आम्ही दीडशे लोक आहोत.
हा का?
दीडशे लोक आहोत.
अच्छा, दीडशे लोक आहेत. बरं आहे, बरं आहे.
गाड्या आहेत ना.
हा, आता आझाद मैदान कधी चालले हो तुम्ही?
सकाळी आता तीन वाजेपर्यंत बसलो.
आता चालले परत आता काय
आता आलो, आता जेवण बनवायचं, जेवण करायचं आणि परत जायचं.
झोप नाही झाली पूर्ण ना? नाही ना? ठीक आहे, ठीक आहे, आराम करा. राहू दे, राहू दे. हा हा इकडचा C S M T station आहे, तुम्ही पाहू शकता इथे काय चाललंय तर.
हॅलो हॅलो, पुन्हा आपण असं का करताय बांधवांनो? दादाने सांगितलंय रस्ते हे हे रस्ते दोन नाही अडवायचे. आपल्या तिकून गाड्या यायला लागल्यात, पाण्याच्या असतील, जेवणाच्या, बांधव यायला लागलेत आपले. पुन्हा पुन्हा का बरं असं करताय, सांगायला लावताय? चला बरं, हात जोडतो, चला. हे बघा बरं, हे कसे एन्जॉय करते, एन्जॉय करा. हे बघा बरं, बहात्तर मावळे बघा हे. चला चला, या इकडं, या बरं इकडं थोडं. तिकडं असलेले मराठे, चला बरं, हे बघा बघा इकडं कसं हे करायले. ए चला चला चला, प्लीज चला. दादाचा निरोप आहे. चला, मी सगळ्यांना विनंती करतो, त्या साईडला जे ते रस्ता कुणीही अडवायचा नाही. एक आपण सगळे इकडे फुल एन्जॉय करू. थोडं थांबा, मनोज दादाचे गाणे लावू. म्हणजे रोड रिकामा झालं, हे रोड रिकामा करायचा आधी.
तर या बरं इथं आपण सगळं मनोज गाणे लावू इकडं. चला तिकडले. आपल्याला दादाने सांगितलंय कुणीही रस्ता अडवायचा नाही. हा. नाश्ता जेवण सगळं इकडे आणि हे दोन रस्ते सोडता आपल्याला दिलं ना सगळं सगळं इकडं पटांगण आपल्याला दिलं या पोलीस बांधवांनी. चला बरं इथलं लवकर. सगळ्याला शपथ आहे तुम्हाला सगळ्याला, माझ्या सहित तुम्हाला सगळ्याला शपथ आहे. चला या बरं इकडं. भूम तालुक्याच्या वतीने बघायचं वीस हजार पाणी बॉटल आणल्यात. या बरं इकडं सगळे. चला चला नाश्ता पाणी घेऊ, थोडा गाणे लावू दादाच्या इकडे ह्या साईडला या गाणे. आपल्या आपला दादा इमानदार माणूस आहे, ते ज्या आदेश देते ते आपल्याला पाळायचं आहे. मग चला बरं इकडला हे हे तुम्ही जे आपण इकडे थांबलोत ना ह्या बरं ह्या चला मागं पण इकडं. हो दादा नो हो या रस्त्यावरले सगळे विनंती आहे. हो हो ए भैया हो चला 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 लवकर चला. ते समोरचे पण हे भैया त्या गेट समोरच्या त्या पलीकडला रोड हे रोड तो का बरं तिथं त्या तिकडल्या साईडला इथं जा बरं चार पाच स्वयंसेवक बघा तिकडं आपले. कशाला पोलीस बांधवांना ताण द्यायचं आपल्याला?
हा इथंच राहू.
नाश्ता घेऊन यायले, बाकीच्या वस्तू घेऊन यायले.
<laughs> नाद काय हलगीचा
फोन आला बरं मी लगेच इकडं आलो आता.
परभणी, जगात जर्मनी, भारतात परभणी.
चला बरं त्या पलीकडले तेव्हा तिकडं कोणी अडवला रस्ता. चला ती गाडी घ्या बरं आपल्या तिकडं जरा पलीकडे थोडं.
तुमचा व्हिडिओ काढतो पूर्ण. तर हा दादा पण आहे. कुठला दादा तू? कुठला?
बीड बीड.
बीडचा. बीडचा.
कोणता चॅनल आहे?
कुठून? पुत्र कुठून?
अहो कुठून हक्याला हल्ला तिथून.
आय गा,
चला चला
कुठल्या गाडीचा गाड्या?
चला रिकामा करा लवकर लवकर.
हा युट्यूबचा आहे सह्याद्री पुत्र.
इकडे मागच्या साईडला पण ते डिवायडर वरती चला बरं, डिवायडर वरती सगळं निघा. चला मधले चला या ना, हे समोरचे आले या. अरे ए भैया या इकडे.
हा, वाजत नाही नीट. रेकॉर्डिंग होते. युट्यूबला येईल. बोला.
फडणवीस साहेब, फडणवीस साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मराठा ही जात नाही, मराठा ही मराठी भाषेची शान आहे.
हो हो आहे, बंद करा, एक मिनिट बंद करा, बंद करा, एक मिनिट विनंती आहे, एक मिनिट विनंती आहे.
मराठा म्हणजेच शेतकरी आहे, शेतकरी म्हणजेच कुणबी आहे. हे मुळामध्ये समजून घ्या आणि जाती जातीत भेद निर्माण करून तुम्ही आमचं आरक्षण फेटाळून लावण्याचा प्रयत्न करू नका.
ऐक, थांबा दोन मिनिट थांबा. ए भाऊ थोडा डीजे पुढे घ्या बरं, आपण ते ह्यांना यायला जागा इकडं पोरायला पुढे घ्या ना थोडं.
आणि मराठवाड्यातील सर्व दुष्काळी भाग आहे.
हा ठीक आहे, जागा आहे रिकामी तिथं यार, मी बघतोय होतो. आज मला दिसते गॅप आहे भैया, घ्या थोडा, घ्या ना, सगळे लोक येत, मला बी यायचंय तिकडं, मी पण येणार आहे ह्यांना.
गोदावरीचा तेवढा पट्टा असून पाण्याचं नियोजन केलेलं नाही.
हे पोरं आले की लगेच चला चला इथले.
बोला थोडं, मध्ये चार कुत्रे सोडून
हे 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 भाई, आता आता झालं ना बोललं, चला ना आपलं.
करू नका. मराठा हे मराठी भाषेसाठी सगळे आहेत.
घ्या ना भाऊ, काय बघताय नुसतं, या ना इकडं सगळे.
आम्ही हे मराठी भाषा म्हणून ह्याची आम्हाला अभिमान आहे.
थांबा हे दादा, दादा हे दोन मिनिटं समजून घ्या, हात जोडतोय तुम्हाला सगळ्याला.
एक मराठा.
शिवाजी महाराजांच्या काळामध्ये
का आम्हा आपण आपले कशाला इमेज घालवायचे? रस्ता नका अडवू म्हणले दादानी किती बार सांगितलंय, किती किती वेळा आम्हाला इथं बोलायला होता आणि तुम्ही असं कशामुळे करायला?
मुघलांच्या विरोधामध्ये जो मराठी भाषेमध्ये जो नारा होता, जातीचा होता. अठरा पगड जाती म्हणजे मराठी सगळे आले म्हणजेच मराठा.
आपलं नाव खराब व्हायला सगळं मुंबईवाल्याकडे पोलिसांनी आता.
या जनरल नावाखाली तुम्ही आम्हाला
हॅलो, या बॅरिगेटच्या इकडं असलेले सगळे आपले पोरं
प्रत्येक
थांबा
इकडे व्हा.
सरकारनं प्रत्येक सरकारनं काम केलेलं
थांबा, आवाज येत नाही.
पूर्ण मीडियावर आपली चुकीच्या बातम्या जात आहे.
आहे. जनरल नावाखाली दडपून ठेवू नका.
दादांनी सांगितलं सहकार्य करायचं.
बोला बोला.
तुम्हाला समजतं का? हे भाऊ मित्र, प्रत्येक पोलीसवाल्यांना सहकार्य करायचं.
शौचालयाची सव- व्यवस्था केलेली आहे या साईडला आणि इकडे पुढे आझाद मैदानाच्या इकडे चाललेलो आहे आपण. कीर्तन चालू आहे बघा.
जय जय रामकृष्ण जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम. लाखायला संसार केला क्षणउर्मेचा.
टाळी वाजवा, भजन करा, सगळे टाळी वाजवा. असेल तर त्यांचं नाव आहे मनोज दादा जरांगे पाटील. दोन नंबरचा मुद्दा सामाजिक बळ. तीन आर्थिक बळाने सुद्धा आमच्या मराठ्यांना कधी त्या ठिकाणी मनोज दादांना कधीच कमी पडू दिलेलं नाही. अगदी शेतकऱ्यापासून तर पार गोरगरिबापासून तर पार श्रीमंतापर्यंत. ऐका लक्षपूर्वक, चार नंबरची श्रीमंती आहे, चार मंदिर चार नंबरचं बळ आहे, त्या बळाचं नाव आहे सत्तेचं बळ. ऐकताय ना लक्षपूर्वक, सत्तेचं बळ. सत्ता कशी असली पाहिजे साहेब? सत्ता गोरगरिबावर अन्याय होत असाल तर त्याचा न्याय देणारी असली पाहिजे. सत्ता ही गोरगरीब शेतकऱ्याची लेकरं मुंबईला आल्याच्या नंतर
एक मराठा कोटी मराठा, एक मराठा, एक मराठा, मराठा तुम आगे बढ़ो.
या माणसाने आपल्याकडून फॉर्च्युनर मागितली नाही, या माणसाने आपल्याकडून फ्लॅट मागितला नाही, या माणसाने आपल्याकडून फक्त आरक्षणासाठी लढा आणि या माणसाने आपल्याकडून गोरगरीब पोरांना मुंबईत यावं, आपल्या लेकरांच्या आरक्षणासाठी मागितलं, जेवढं मागितलं तेवढं समाजासाठी मागितलं. नाही तर महाराज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो, ही काय सभा नाही, मला बोलायचं नाही, मला तिकडे जायचं नाही. माझा मुद्दा हा आहे, सर्व त्या ठिकाणी पैशाला किंमत नाही, कसल्याही प्रकारच्या कोणत्याही गोष्टीला किंमत नाही, फक्त जनसेवा करण्याचा अंतकरणामध्ये ध्येय ठेवून पाटील आज या आझाद मैदानावर बसलेले आहेत. तुकोबाराय म्हणतात जन धन तन आणि केले तुना ही समान. यातलं फक्त जन हा शब्द या ठिकाणी बाजूला काढतो मी. जन हा शब्द पाटलांसाठी लागू होत नाही, कारण पाटलाला ही सगळी माणसं म्हणजे पाटलांचं काळीज आहे. ऐका, तुकोबाराय म्हणतात शेवटच्या चरणामध्ये, तुका म्हणे आता आणि आम्ही मुक्तीची या माता. तुकोबाराय म्हणतात या ठिकाणी देवाच्या नामचिंतनानं त्या मुक्तीच्या माथ्यावर आम्ही लात मारली, वैराग्याच्या बळानं आम्ही त्या मुक्तीच्या माथ्यावर लात मारली. अभंगाचा सरळ सरळ भाव तुमच्या समोर दिलेला आहे. पोरांनो, जीवन जगत असताना सुंदर जीवन जगा, एक निष्ठेने जीवन जगा. झालं माझं कीर्तन, दोन मिनिटं घेतो तुमचे फक्त. जीवन जगत असताना सुंदर जीवन जगा, एकनिष्ठतेने जीवन जगा. बरीच लोक म्हणतात आम्ही रोज कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सांगतो. बरीच लोक म्हणतात महाराज छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनामध्ये सांगायला का देव होते का? मी नेहमी त्या पोरांना सांगत असतो, नेहमी त्या माणसांना सांगत असतो, अरे आमच्या छत्रपती शिवाजी महाराज देव होते का नाही मला माहित नाही, पण ज्यांच्यामुळे आज मंदिरातला देव जिवंत आहे ते मात्र माझ्या छत्रपती शिवाजी महाराज. आणि माझ्याकडं माझ्याकडं माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळे मी छत्रपती शिवाजी महाराज अगदी थोडक्यात पोरांना तुम्हाला सांगतो. कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? अरे साडेतीनशे मावळ्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलायचं झालं तर आपण सगळ्यांना एकदा भजन करून बोलू. विठ्ठला.
विठाल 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 विठाल. आ बोलिलेले कोणी वेडे वाकुडे उत्तर करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. आ नाही विचारिला अधिकार म्या खुला करा क्षमा अपराध राज तुम्ही.
हे बघा, आरतीची व्यवस्था करा महाराज.
हॅलो, प्रत्येकाला असं वाटतं दादा बरोबर फोटो काढावा, कीर्तन करायला वाटतं किती कीर्तन करावा, वाजवणाऱ्याला वाटतं किती वाजवावा, गाणाऱ्याला वाटतं किती गावा, पण ज्या गीताने उभ्या महाराष्ट्राला वेड लागलं होतं, आदरणीय आपलं सर्वांचं श्रद्धास्थान संघर्ष योद्धा मनोजी पाटील जरांगे.
बीड जिल्ह्याचा, गेवराई तालुक्याचा. हा ठीक आहे ठीक आहे. कथा एका शूराची, वीराची, एका झोपडीतल्या फाटक्या पोराची. अरे ए जरांगे पाटलाची संपत्ती माहित आहे का तुम्हाला? दोन एकर जमीन, फुटका दहा पत्र्याचं घर, घरात तीन ग्रंथ आहेत त्याच्या. पहिला ग्रंथ जगावं कसं, दुसरा ग्रंथ.
छत्रपती कसे होते आणि तिसरा ग्रंथ सिंहाचा छावा. अरे कानात बोला, कोपऱ्यात चला, ओळखलं षडयंत्र तो जरी कान मंत्र. अरे नाही झुकला, नाही वाकला, अरे नाही विकला, झटला नाही हटला, नाही बाटला, अरे नाही बरबटला, ठोकला दंड, फेकले दोरखंड, बंद केले मंत्र्याचे तोंड, हा बाजी प्रभू जिंकला पावन खिंड. ए जरांगे पाटील फार मोठा त्याग आहे, ही धगधगती आग आहे, भ्रष्टाचाराला राग आहे, हा तर जिजामातेचा वाघ आहे. ए अरे समाजासाठी हा हवा आहे, माझा प्रखर दावा आहे, हा तर सिंहाचा छावा आहे. अरे जरांगे पाटील स्वच्छ इंद्रायणीचा घाट आहे, ही हुसळलेली अरबी समुद्राची लाट आहे. अरे लक्षात ठेवा, या पाटलाशी तुमची गाठ आहे. अरे जरांगे पाटील कोहिनूरचा हिरा आहे, निळ्या आकाशात चकचकणारा ध्रुवाचा तारा आहे, हा कोरा आहे, म्हणून महाराष्ट्रात याचा दरारा आहे. अरे हा समाजाचा बुलंद आहे, मकरंद आहे, मराठा समाजाचा हा सुगंध आहे.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपाळुया, सर्वांगी सुंदर वरी शेंदुराची कंठे हे माळ. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वस्त्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोये मात्रे मान कामना पूर्ती. रत्न गणित वळा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे चरित मुकुट शोभत रुंदून ते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वस्त्री मंगल, दर्शन मात्रे मान सोये मात्रे मान कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर परिबंधना, सरळ तुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाय संकष्टी पहावे निर्भावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वस्त्री मंगल, दर्शन मात्रे मान सोये मा जय देव. गाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाही रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे गो. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो सर्व. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.
मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. काशी सर, हे असा माणूस होणार नाही राजा हो. अरे बाळासाहेब ठाकरे म्हणायचे हे गरीब घराण्यात, हा गरीब घरा हे क्रोध वाढला सरपंच, क्रोध वाढला सर्व महाराष्ट्राचा. मनोज जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी.
तर ही ही आहे रात्रीची म्हणजे संध्याकाळ रात्रीची अवस्था कशी बघायची. आपले सर्व मराठा बांधव इथे बसलेले आहेत आणि जरांगे पाटील साहेब तिकडे बसलेले आहेत. तर इथे जाम कीर्तन पण झालं स्टार्टिंगला, नंतरला आता इथे खूप क्राऊड आला होता, ते बोलले पण पत्रकारांशी. आणि आता इथे खूप सारे इथं गर्दी तर आहे, काही काही लोक इथे बसलेले आहेत आणि खूप काही काही लोक इथे इथून थांबलेले आहेत. आता काही काही लोक झोपायला गेलेत, काही काही रिटर्न आता उद्या येतील सकाळी असं वाटतंय. खायला पण गेले आहेत कारण का इथे व्यवस्था व्यवस्थाच नाही आहे कसली. मोस्ट ऑफ the खूप सारे लोक बोलत होते की इथं बाथरूमची व्यवस्था नव्हती नव्हती. ते त्यांच्या खाय जेवायची म्हणजे खायची काय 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 स्वतःकडून जसे होईल तशी व्यवस्था करत आहेत. तिथे समोसे आणलेले आहेत, म्हणजे जसे जसे ज्या ज्या लोकांना जमत आहे त्या ते लोक व्यवस्था या लोकांची करतायत, असं नाही म्हणता येत नाही. यहीच बांधिलकी चाहिए अपने को, हीच बांधिलकी पाहिजे आपल्याला. मित्र बोलतोय ज्याला ज्याला जसं जसं जमेल तशी तशी मदत करावी त्यांनी. इथे बघा समोसे वाटप चालू आहे.
नाद करायचा नाही, आमचा नादच खुळा. छाती ठोकून सांगतो जगाला शिवबाचा मावळा, छाती ठोकून सांगतो जगाला शिवबाचा मावळा.
तर हा होता आजच्या मोर्चाचा दुसरा दिवस. आणि आणि आता म्हणजे आम्हाला पण आता खूप असं भरून आलं की तिथे असं मोर्चामध्ये सहभागी होऊन. तर बघूया आता पुढे उद्या कसं काय होतं आणि काय आता भूमिका असते पुढे सगळ्या राजकारणाची आणि इथल्या जरांगे साहेबांची. तर भेटूया नव्या व्हिडिओसह पुढच्या भागामध्ये. टाटा. उद्या परत यायचं, येऊया. तर चला, जय शिवराय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.